नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज बनवूया आपण अगदी छान गावरान पद्धतीने शेवग्याची काळी भाजी. तर बघा, हिरव्यागार अशा आपल्या झाडाच्या ताज्या ताज्या शेंगा आहे, इकडं कोथिंबीर आहे आणि यामध्ये आपण लाल मिरच्या घेतल्या, शेंगदाणे घेतले, इकडं धने, तमालपत्रे, इकडं दालचिनी, लसूण, कांदा, खोबरं, हवरी आपण एवढं सगळं घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीची भाजी खायला एकदम भारी लागते आणि करायला पण सोपी आहे, असं काही नाही की खूप अवघड आहे. एकदम गावरान पद्धतीने आपण बनवतोय. यापूर्वी आपल्याला हे सर्व व्यवस्थित थोडंसं तव्यावरती तेल घालून खरपूस भाजून घ्यायचे आणि असं भाजून जर भाजी केली तर तिची चव वेगळी लागते आणि खायला पण भारी लागते. लसूण, शेंगदाणे, कांदा, खोबरं सर्व आपल्याला भाजून घ्यायचे. धने, मोह सॉरी हवरी वगैरे अशा पद्धतीने आपण सगळं भाजून घेतलेलं आहे. एकदम ख खरपूस भाजून घ्यायचे हे सगळं. आणि आता आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. कांदा पण असं एकदम काळा करून घ्यायचं आहे. मग बघा भाजीची चव कशी लागते, एकदम खमंग आणि एकदम चवदार. छान ताज्या ताज्या शेवग्याच्या शेंगा अशा पद्धतीने आपण खाता येतील इतपत मस्त कापून घेतलेले आहे. याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे आपण. मस्त गावरान आपल्या ताज्या ताज्या शेंगा आहे झाडाच्या डायरेक्ट. आता हे सगळं थंड झालं आहे आपलं आणि आपण हे मिक्सरला अशा पद्धतीनं बारीक करून घेऊया. बघा, वाट्यानंच एवढं भारी दिसतंय तर भाजी पण तेवढीच छान आणि एकदम चवदार होणार आहे आपली. कढई घ्यायची आहे, कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. छान आपल्या हिरव्यागार शेवग्याच्या शेंगा या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहे आपल्याला. प्रत्येकाची प्रत्येक भाजी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. आता मी ही एकदम गावाकडील गावरान पद्धतीने शेवग्याच्या शेंगा बनवते. मस्त आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. यानंतर आपल्या आवडीचे मसाले घालायचे आहे, कारण की आपण अगोदरच हिरव्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला काही जास्त मसाले वापरायचे नाही. कोथिंबीर देखील यामध्येच घालून घ्यायची, कारण की कोथिंबीर परतली की तिचासुद्धा मस्त स्वाद भाजीमध्ये उतरतो वरून टाकण्यापेक्षा. छान आपल्याला एक दोन मिनिटासाठी हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचे अशा पद्धतीने. हे सगळं परतलं की आपण इकडं पाणी गरम व्हायला ठेवणार आहे. गरम पाणी घालायचे. मस्त आपण बारीक केलेला जो मसाला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि जे पाणी आपण इकडं गरम करायला ठेवलं आहे भाजीसाठी ते यामध्ये घालून घ्यायचे. म्हणजे भाजी पण लवकर शिजेल आणि गार पाणी टाकलं तर भाजीची चव जाते.
मस्त छान पाणी घालून घ्यायचे आवडीप्रमाणे. आणि आता आपली भाजी कमी गॅसवरती आपल्याला हळूहळू शिजवून द्यायची आहे. मस्त साईडने आपल्या भाजीला तरी आलेली आहे, तरी पण आपण एवढा काही जास्त मसाल्यांचा वापर केला नाही. वास तर एकदम मस्त छान सुटलेला आहे भाजीचा. आणि शेवग्याच्या शेंगा किती पौष्टिक आहे आरोग्यासाठी हे तर सर्वांना माहिती आहे. छान मस्त झाकण घालून कमी गॅसवरती अशा पद्धतीने आपली चमचमीत झणझणीत आणि एकदम पौष्टिक अशी शेवग्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. बघा किती छान आणि अगदी मस्त. आणि ही भाजी आपण मस्तपैकी बाजरीच्या भाकरीमध्ये चुरून खाणार आहे. बघा कशी वाटली तुम्हाला ही गावरान पद्धतीने शेवग्याच्या भाजीची रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, नक्की अशा पद्धतीने एकदा बनवून बघा ही भाजी.